श्री ज्ञानेश्वरी अध्याय 6, भाग 3. तव कर संपुट आपैसे, वामचरणी बैसे, बाहुमुळी दिसे थोरीव आली. माझी उभारलेनी दंडे, शिरकमळ होय गाढे, नेत्रद्वारींची कवाडे लागू पाहती. वरचिले पाती ढळती, तळीची तळी पुंजाळती, तेथ अर्धोन्मिलित स्थिती उपजे तया. दिठी राहोनी आतुले कडे, बाहेर पाऊल घाली कोडे, ते ठाई ठावो पडे नासाग्रपिठी. ऐसे आतूच्या आंतूची रचे, बाहेरी मागुते नवचे, म्हणोनी राहणे आधिये दिठीचे तेथीची होय. आता दिशांची भेटी घ्यावी, का रूपाची वाट पहावी, हे चाड सरे आघवी आपैसया. मग कंठनाळ आटे, हनुवटी हडवती दाटे, ते गाढी होऊनी नेहटे वक्षस्थळी. माझी घंटिका लोपे, वरी बंधू जो आरोपे, तो जालंधरू म्हणिपे पंडू कुमरा. नाभीवरी पोखे, उदर हे थोके, अंतरी फांके हृदयकोशू. स्वाधिष्ठानावरीची ले काढी, नाभिस्थान तळवटी, बंधू पडे किरीटी ओढियाना तो. ऐसी शरीरा बाहेरली कडे, अभ्यासाची पाखर पडे, तव आंतुत्राय मोडे मनोधर्माची. कल्पना निमे प्रवृत्ती शमे, अंगमन विरमे सावियाची. क्षुधा काय जाहली, निद्रा केवुती गेली, हे आठवणही हरपली न दिसे वेगा. जो मूळ बंधे कोंडला, अपानु माघवता मुरडला, तो सवेची वरी सांकडला धरी फुगू. क्षोभलेपणे माझे, उवाईला ठाई गाजे, मणिपुरेसी झुंजे राहोनिया. मग थावलिये वाहटुळी, सैन्य घेऊनी घर डहुळी, बाळपणीची कुहिटुळी बाहेर घाली. भीतरी वळी न धरे, कोठ्या माझी संचरे, कपपित्ताचे थारे उरोनेदी. धातूंचे समुद्र उलंडी, मेदाचे पर्वत फोडी, आतील मज्जा काढी अस्थिगत.
नाडी ते सोडवी गात्रांते विघडवी साधकांते भेडसावी परी बिहावेना. व्याधी ते दावी सवेची हारवी आप पृथ्वी कालवी एक वाट. तव एरीकडे धनुर्धरा आसनाचा उबारा शक्ती करी उजगारा कुंडलिने ते. नागिनीचे पिले कुमकुमे नाहुले वळण घेऊनी आले सेजे जैसे. तैसी ते कुंडलिनी मोटकी औटवळणी अधोमुख सर्पिणी निदेली असे. विद्युलतेची विडी वह्नी ज्वाळांची घडी पंधरेयाची चोखडी घोटी वजैशी. तैसी सुबंध आटली पुटी होती दाटली ते वज्रासने चिमुटली सावधू होय. तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले तेजाचे बीज विरुढले अंकुरेशी. तैसी वेढियांते सोडिती कवतिके अंग मोडिती कंदावरी शक्ती उठिली दिसे. सहजे बहुता दिवसांची भूक वरी चेवविली ते होय मिख मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्व उजू. तेथ हृदयकोशा तळवटी जो पवनू भरे किरीटी तया सगळे याची मिठी देऊनी घाली. मुखीच्या ज्वाळी तळीवरी कवळी मांसाची वडवाळी आरोगू लागे. जे जे ठाय समांस तेथ आहाच जोडे घाऊस पाठी एक दोनी घास हियाई भरी. मग तळवे तळ हात शोधी ऊर्ध्वीचे खंड भेदी झाडा घे संधी प्रत्यंगाचा. अधोभाग तरी न संडी परिनखीचेही सत्व काढी त्वचा धुवूनी जडी पंजरेशी. आस्थीचे नळे निरपे शिरांचे हीर ओरपे तव बाहेरी विरूढी करपे रोमबीजांची. मग सप्तधातूंच्या सागरी तहा नेली घोटभरी आणि सवेची उन्हाळा करी खडखडीत. नासा पुसोटौनी वारा जो जातसे अंगुळे 12 तो गचिये धरुनी माघारा आतु घाली. तेथ अधवरवते अंकुचे ऊर्ध्व तळवते खाचे तया खेवा माझी चक्रांते पदर उरती. एरवी तरी दोन्ही तेव्हाची मिळती परी कुंडलिनी नावेक दुश्चित होती.
ते तया ते म्हणे परौती तुम्हीची काय येथे आयके पार्थिव धातू आघवी आरोगिता काही नुरवी आणि आपाते तव ठेवी पुसोनिया. ऐसी दोन्ही भूते खाये ते वेळी संपूर्ण धाये मग सौम्य होऊनी राहे सुषुम्ने माझी. तेथ तृप्तीचे नि संतोषे गरळ जेव मी मुखे तेने तियेचे नि पियुखे प्राणुजिये. तो अग्नी आतूनी निघे परिसबाह्य निवउंची लागे ते वेळी कसू बांधिती अंगे सांडिला पुढती. मार्ग मोडिती नाडीचे नवविधपण वायूचे जाय म्हणूनी शरीराचे धर्मू नाही. इडा पिंगला एकवटती गांठी तिन्ही सुटती साही पदर फुटती चक्रांचे हे. मग शशी आणि भानू ऐसा कल्पिजे जो अनुमानू तो वातीवरी पवनू गिवसिता न दिसे. बुद्धीची फुलिका विरे परिमळू घ्राणी उरे तोही शक्ती सवे संचरे मध्यमे माझी. तव वरिले कडोनी ढाळे चंद्रामृताचे तळे कानवडोनी मिळे शक्तिमुखी. तेने नाळके रस भरे तो सर्वांगा माझी संचरे जेथीचा तेथ मुरे प्राण पवनू. तातलिया मुसे मेन निघोनी जाय जैसे मग कोंदली राहे रसे ओतलेनी. तैसे पिंडाचे नि आकारे ते कळाची का अवतरे वरी त्वचेचे निपदरे पांगुरली असे. जैशी आभाळाची बुंथी करुणी राहे गभस्ती मग फिटलिया दीप्ती धरू नये. तैसा आहाचवरी कोरडा त्वचेचा असे पातोडा तो झडोनी जाय कोंडा जैसा होय. मग काश्मीरीचे स्वयंभ का रत्नबीजा निघाले कोंभ अवयव कांतीची बांभ तैसी दिसे. नातरी संध्या रागीचे रंग काढूनी वळिले ते अंग की अंतर्ज्योतीचे लिंग निर्वाळिले. कुंकुमाचे भरीव सिद्धरसांचे ओतीव मज पाहता सावेव शांतीची ते. ते आनंद चित्रीचे लेप नातरी महासुखाचे रूप की संतोष तरुचे रोप थांवले जैसे. तो कनक चंपकाचा कळा की अमृताचा पुतळा नानासा सिन्नला मळा कोवळिकेचा. हो का जे शारदीयेचेनि ओले चंद्रबिंब पाल्हेले का तेजची मूर्त बैसले आसनावरी. तैसे शरीर होये जे वेळी कुंडलिनी चंद्र पिये मग देहाकृती बिहे कृतांतुगा. वार्धक्य तरी बहुडे तारुण्याची गांठी विघडे लोपली उघडे बाळदशा. वयसा तरी एतुले वरी एरवी बळाचा बळार्थू करी धैर्याची थोरी निरुपम. कनकद्रुमाच्या पालवी रत्नकळिका नित्यनवी नखे तैसी बरवी नवी निघती. दांतही आन होती परी अपाडे सानिजती जैसी दुबाही वैसे पांती हिरेयांची. माणिकुलियांचिया कनिया सावियाची अनुप्रमाणिया तैसिया सर्वांगी उधवती अनिया रोमांचिया. करचरण तळे जैसी का रातोत्पले पाखाळी व होती डोळे काय सांगो. निडाराचे नि कोंदाटे मोतिये नावरती संपुटे मग शिवणी जैशी उतटे शुक्ती पल्लवांची. तैसी पातियांचिये कवळिये न समाये दिठी जाकळोनी निघो पाहे आधिलीची परी होये गगना कळविती. आईके देह होय सोनियाचे परी लाघव ए वायूचे जे आप आणि पृथ्वीचे अंशु नाही. मग समुद्रा पैली कडील देखे स्वर्गीचा आलोचू आईके मनोगत ओळखे मुंगियेचे. पवनाचा वारिका वळघे चाले तरी उदकी पाऊल न लागे येणे येणे प्रसंगे येती बहुता सिद्धी. आईके प्राणाचा हात धरुणी गगनाची पावठी करुणी मध्यमेचेनि दादराहुनी हृदया आली. ते कुंडलिनी जगदंबा जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा जया विश्वबीजाचिया कोंभा साऊली केली. जे शून्यलिंगाची पिंडी जे परमात्मया शिवाची करंडी जे प्रणवाची उघडी जन्मभूमी.
हे असो ते कुंडलिनी बाळी हृदया आंतु आली, तव अनुहताची बोली चावळे ते. शक्तीचिया अंगा लागले, बुद्धीचे चैतन्य होते जाहले, ते तेने ऐकिले अळूमाळू. घोषाच्या कुंडी नादचित्रांची रुपडी, प्रणवाचिया मोडी रेखिली ऐसी. हेची कल्पावे तरी जाणिजे, परिकल्पिते कैचे आणिजे, तरी नेनो काय गाजे तिये ठाई. विसरोनी गेलो अर्जुना, जवनाशू नाही पवना, तव वाचा आथी गगना म्हणूनी घुमे. तया अनाहताचे निमेघे, आकाश दुमदुमो लागे, तव ब्रह्मस्थानीचे बेगे सहज फिटे. आईके कमळगर्भाकारे, जे महदकाश दुसरे, जेथ चैतन्ये आधातुरे करुणी असीजे. तया हृदयाच्या परिवरी कुंडलिनिया परमेश्वरी, तेजाची शिदोरी विनियोगिली. बुद्धीचे निशांके हातबोणे निके, द्वैत तेथ न देखे तैसे केले. निजकांती हारविली, मग प्राणूची केवळ जाहली, ते वेळी कैसी गमली म्हणावी पा. हो का जे पवनाची पुतळी, पांघुरली होती सोनसळी, ते फेडूनिया वेगळी ठेविली तिया. नातरी वायुचेनी अंगे, झगटली दीपाची दिठी निवटली, लखलखोनी हरपली विजू गगनी. तैसी हृदय कमळ वेर्ही, दिसे जैसी सोनियाची सरी, नातरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. मग ते हृदयभूमी पोकळे, जिराली का एके वेळे, तैसे शक्तीचे रूप मावळे शक्तीची माझी. तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे, एरवी तो प्राणू केवळ जाणिजे. आता नादबिंदू नेनिजे कळा ज्योती. मनाचा हन मारू का पवनाचा आधारू, ध्यानांचा आदरू नाही परी. हे कल्पना घे सांडी, ते नाही इये परवडी. हे महाभूतांची फुडी आटणी देखा. पिंडे पिंडाचा ग्रासू, तो हा नाथ संकेतींचा दंशू, परिदावूनी गेला उद्देशू श्री महाविष्णू. तया ध्वनिताचे केने सोडुनी.
यथार्थाची घडी झाडुनी उपलविली म्या जाणुनी ग्राहिक श्रोते. ऐके शक्तीचे तेज जेव्हा लोपे तेथ देहाचे रूप हारपे मग तो डोळ्या माझी लपे जगाचिया. एरवी आधीलाची ऐसे सावयव तरी दिसे परी वायूचे का जैसे वळिले होय. ना तरी कर्दळीचा गाभा बुंथी सांडोनी उभा का अवयवची नभा उदयला तो. तैसे होय शरीर तै ते म्हणिजे खेचर हे पद होता चमत्कार पिंडजनी. देखे साधकू निघोनी जाये मार्गी पाऊलांची ओळ राहे तेथ ठायी ठायी होये हे अणिमादिक. परी तेणे काय काज आपणपया अवधारी ऐसा धनंजया. लोप आधी भूतत्रया देहीच्या देही. पृथ्वी ते आप विरवी आपा ते तेज जिरवी तेजांते पवनू हरवी हृदया माझी. पाठी आपणा एकला उरे परी शरीराचे नि अनुकारे मग तोही निगे अंतरे गगना मिळे.